श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन बी एच के टू बी एच के अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री डेव्हलपर्स अपोजिट मालवण सिंधुदुर्ग आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग सत्त्याण्णव त्र्याहत्तर एकाहत्तर सत्तावीस सत्तावीस चौऱ्याण्णव शून्य चार पंधरा त्रेपन्न सत्त्याहत्तर नव्याण्णव एकोणसत्तर सोळा शून्य पाच सोळा सत्ता तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करू असा इशारा सतीश सावंत यांनी दिला आहे पाहुयात ऑक्टोबर महिन्यामध्ये सुद्धा मंगेश लोके असतील वैभववाडी शिवसेना तालुक्याच्या वतीने खारेपटांच्या कार्यालयामध्ये ढोल बजाव आंदोलन झालं होतं वारंवार या प्रशासनाला जाग आणण्याचं काम शिवसेनेने केलेलं आहे पण ज्या सत्तारूढ पक्षाला या ठिकाणी इथल्या सत्तारूढ पक्षाला जनतेचं काही देणं घेणं त्यांना पडलेलं नाही आज जो ठेकेदार जो आहे आज मला वाटतं ही पहिलीच ह्या कोकणातली घटना असेल की काम पूर्णपणे बंद ठेवण्याचं काम ह्या ठिकाणी जिल्ह्याच्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी केलं मला वाटतं अशा पद्धतीने कुठचाही पूर्ण रस्ता बंद बंद ठेवून काम चालू करण्याची प्रक्रिया कोणत्याही रस्त्यावर होत नाही पर्यायी त्या ठिकाणी रस्ता चालू ठेवूनही प्रशासनाची जबाबदारी आहे या संदर्भात वारंवार आपण आंदोलन करतो आता सन्मानिय वैभवजी नाईक सन्मानिय राजेनजी तेली यांच्याशी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा झाली सोमवारी बारा वाजता त्यांनी प्रशासनातले या हायवेचे अधिकारी असतील आणि या ठिकेदाराशी या ठिकाणी संबंधित बैठक होईल पण एकेरी वाहतूक या ठिकाणी त्यांनी तातडीने आज जी आहे ह्या असलेल्या पंचवीस जानेवारीच्या अथवा वैभवजी नाईक यांना त्यांनी पत्र दिल्या की क्वालिटी कंट्रोल क्वालिटी कंट्रोलकडनं त्याची पाणी करू आणि आम्ही तो रस्ता चालू करू ही काय रेल्वे वाहतुकीचं किंवा एअरलाईनचा विषय नाही आहे फक्त वेळ काढूपणा जो आहे वेळ काढूपणा चाललेला आहे क्वालिटी कंट्रोल जर म्हणाल तर मला वाटतं जवळजवळ छत्तीस टक्के हे निकृष्ट दर्जाचं काम आहे रिटर्निंग वॉल जर पाहिली नजरेने तर चांगला पाऊस जर झाला तर आतासुद्धा या रिटर्निंग वॉल पडू शकतील आणि म्हणून क्वालिटी कंट्रोलने सुद्धा ह्याची जी, जी काही गुणवत्ता तपास तेव्हा ह्या रस्त्याची गुणवत्ता तपासावी पण ह्या जानेवारीच्या आत कोणत्याही परिस्थितीत हा ह्या रस्त्याची एकेरी वाहतूक ह्या प्रशासनाने चालू करावी जिल्हाधिकाऱ्याने चालू करावी आणि जर जिल्हाधिकाऱ्यांनी चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये शिवसेना ठिया आंदोलन ह्यानंतर केल्याशिवाय राहणार नाही आता ही पाणी करून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सोमवारी भेटतो आहे ह्या पुढे जिल्हाधिकाऱ्यानेसुद्धा आम्ही सोडणार नाही आहे ए सी केबिनमध्ये बसून त्याने फक्त आदेश काढण्याचं काम करू नये असलेला व्यापार पूर्णपणे हॉटेल असेल व्यापार पूर्णपणे बंद आहे शेतकऱ्यांची जी उसाची वाहतूक जी आहे त्यांना दीडशे रुपये पर टनाला जादा वाहतूक त्यांना द्यावे द्यावं लागते ह्या सगळ्या शेतकऱ्यांच्या व्यथा असतील ह्या सुद्धा आम्ही उद्या सोमवारी जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडतो आहे आणि तातडीने येणाऱ्या दहा दिवसामध्ये जिल्हाधिकाऱ्याने एकेरी वाहतूक या घाटातली चालू करावी अशी आमची राष्ट्र मागणूक आहे आणि जर चालू केली नाही तर जिल्हाधिकाऱ्यांच्याच कार्यालयामध्ये आम्ही आम्ही निश्चित त्या ठिकाणी या रस्त्याच्या संदर्भात बसणार आहोत आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सातलाईनच सा युट्यूब चॅनल